मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये या ठिकाणी भरती सुरू झालेली आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी म्हणजे कोणकोणत्या बँकामध्ये या ठिकाणी भरती सुरू आहे ते पण पाहणार आहोत. परमनंट भरती असते मित्रांनो. 10वी पासवरून पण भरपूर सारी पदं आहेत, काही पदं ग्रॅज्युएशनवर आहेत. याचे काही प्लस पॉईंट मी स्क्रीनवर लिहिलेलं आहे की अर्ज कमी येतात, बाकीचे प्लस पॉईंट आपण आता डिस्कस करूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची एक्झाम कशी क्रॅक करायची हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगणार आहे. कारण या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, मी तुकाराम टकले या ठिकाणी ज्या पद्धतीने मी सुद्धा या ठिकाणी लेखी परीक्षा क्रॅक केलेली होती, तर त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही लेखी परीक्षा कशी क्रॅक करू शकता, पुढे मुलाखतीची तयारी कशी करू शकता, संपूर्ण माझ्या अनुभवातून मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे माझ्या अनुभवाचा फायदा तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे जर फॉर्म भरणार असाल, जर सिरियस असाल तर शेवटपर्यंत पाहायचं आहे. मी जे जे तुम्हाला सांगत आहे फक्त तेवढाच या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि ही परीक्षा क्रॅक करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लस पॉईंट काय काय आहेत. आता अर्ज कमी येतात कारण या ठिकाणी समाजामध्ये खूप काही चर्चा असतात मित्रांनो या भरतीबाबत. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं वय बसत असेल, शिक्षण बसत असेल तर तुम्ही डोळे झाकून या ठिकाणी अर्ज करावा असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण लोकांचं जर तुम्ही ऐकत बसला तर तुम्ही एज बार होईल आणि एकदा एज बार झाल्यानंतर भरायचा म्हटलं तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर नोकरीसाठी धडपडत आहात, परमनंट नोकरीसाठी धडपडत आहात तर या ठिकाणी तुमचा अभ्यासावरती फोकस असावा आणि फॉर्म भरण्याकडे कल असावा. ठीक आहे, जर तुम्हाला कोणती पण एखादी नोकरी पाहिजेच असेल, ओके, परमनंट नोकरी, तर मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे, त्या दृष्टीने या ठिकाणी मार्गदर्शन करत आहे. मग इथं जर आपण बघितलं तर अर्ज पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी कमी येतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी याचा जो सिलेबस असतो तो सिलेबस मित्रांनो मागील आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या जर या ठिकाणी प्रश्नपत्रिका अभ्यासल्या तर तुलनेने म्हणजे बाकी जसं की तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर ज्या या ठिकाणी महानगरपालिका, झेडपी भरत्या, त्यांच्या दृष्टीने जर आपण ही जी प्रश्नपत्रिका आपण आता ॲज it is मी तुम्हाला काही प्रश्नपत्रिका दाखवतो आहे पाठीमागे झालेल्या DCC बँकेच्या, तर तुलनेने खूप सोप्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. त्यामुळं आपल्याला एक संधी आहे की बाबा आपण अभ्यास तर करत आहात आणि कुठं ना कुठं तुम्हाला वाटतं की मला एखादी तरी नोकरी पाहिजेच आहे. ठीक आहे, बाकी तुमचं ध्येय क्लास 1 ऑफिसर बनण्याचं असेल, ओके, त्याबद्दल दुमत नाही, परंतु तत्पूर्वी तुम्हाला कोणता ना कोणता फायनान्शियल सपोर्ट पाहिजे आहे, थोडंसं स्टेबल व्हायचं आहे, तर अशा छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या फॉर्म तुम्ही भरलं पाहिजेत असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता अर्ज कमी येतात कारण चर्चा खूप असतात याच्याबद्दल. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी परीक्षा तुलनेने सोपी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या जाहिरातीमध्ये जो पण अधिकृत अभ्यासक्रम दिलेला आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं याचा जो काय अभ्यासक्रम असतो, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं 90 गुणांची याची लेखी ऑनलाईन परीक्षा असते, तर यासाठी जे तुम्हाला घटक विचारले जातात जसं की बँकिंग असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, गणित, बौद्धिक चाचणी असेल. तसंच जर या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी काही जाहिरातीमध्ये जर आपण बघितलं तर याचा अभ्यासक्रम या ठिकाणी थोडासा अजून एक्स्ट्रा दिलेला आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर पॅटर्न तोच असतो, 90 गुणांचीच परीक्षा असते, लेखी परीक्षा आणि 10 गुणांची मुलाखत असते. तर इथं जर बघितलं तर गणित, बँकिंग सहकार, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, हा जो काही टू the point अभ्यासक्रम आहे मित्रांनो, तर हा टू the point अभ्यासक्रम माझ्यासारख्या अनुभवी व्यक्तीकडून तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. एकाच ठिकाणी एकाच वेळेस हे सगळं काही कंटेंट मित्रांनो, फक्त तुम्हाला या ठिकाणी आता काय करायचं आहे, स्टडी करायचा आहे. फॉर्म भरला, सिरियस असाल तरच फॉर्म भरा आणि सिरियस जर आहे, फॉर्म जर भरलेला आहे तर सिरियसपणे अभ्यास करा. मग यामध्ये तुम्हाला सगळं काही मी दिलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मार्गदर्शकमध्ये सगळं काही व्हिडिओ लेक्चर आहेत, PDF notes आहे, मागील प्रश्नपत्रिका आहे, तसंच संभाव्य प्रश्नपत्रिका सुद्धा यामध्ये दिलेल्या आहेत. 15,000 प्लस MCQ स्पष्टीकरणासह तुम्हाला दिलेलं आहे आणि सध्या ऑफरमध्ये फक्त 499मध्ये सगळं तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. जे जे या ठिकाणी तुम्हाला घटक दिलेले आहेत प्रश्नपत्रिकेमध्ये, तो सॉरी जाहिरातीमध्ये, ते सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच फीमध्ये, माफक फीमध्ये सगळं उपलब्ध केलेलं आहे. मग आता आपण बघणार आहोत सगळी माहिती, परंतु जे विद्यार्थी इच्छुक असतील, यापूर्वी पण तुम्ही ठाणे DCसाठी वगैरे फॉर्म भरला असेल तरी सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे. कसं घ्यायचं आहे, फक्त 499 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट भेटून जाणार आहे. ज्यांनी ऑलरेडी ठाणे DCCसाठी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा हे चांगलं आहे. आता ऑलरेडी ज्यांनी भरलेला आहे त्यांनी आता अभ्यासाची तयारी चालू ठेवा. आता नवीन ठाणे DCसाठी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. दुसरे कोणकोणते आहे DCCमध्ये, तर यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये अजूनही तुम्ही फॉर्म भरू शकता. मग या ठिकाणी कनिष्ठ लिपिक आहे, सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी सुद्धा या ठिकाणी अजून सुद्धा या ठिकाणी अर्ज भरू शकता. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे जे काही यवतमाळ DCC बँकेमध्ये आहे, लास्ट डेट मित्रांनो 30 तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यामुळे या ठिकाणी जर तुमचं जर 10वी झाला असेल, इथं स्पष्टपणे दिलेलं आहे की कमीत कमी तुमचं 10वी झालेलं पाहिजे आहे सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी. ठीक आहे, कमीत कमी तुमचं 10वी पास पाहिजे आहे, इतर कुठलीही पात्रता तुम्हाला मागितलेली नाही. समजा तुमचं या ठिकाणी जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही काय करा, कनिष्ठ लिपिकसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. कनिष्ठ लिपिकसाठी 119 टोटल जागा आहेत मित्रांनो. मग इथं जर बघितलं तर हे बाकीची जी पात्रता, इतर पात्रता दिलेली आहे तर ती जर तुम्हाला असेल तर प्राधान्य दिलं जाईल म्हटलंय, म्हणजे आवश्यकच आहे असं नाही. नसेल ही पात्रता तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. अदरवाईज तुमच्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, कोणत्याही शाखेचं तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, तर तुम्ही लिपिक कनिष्ठ लिपिकसाठी फॉर्म भरू शकता. कुठलंही तुम्हाला टायपिंग वगैरे मागितलेलं नाही कनिष्ठ लिपिकसाठी, हे लक्षात ठेवा. आणि जर तुमचं 10वी झालं असेल तर तुम्ही शिपाई पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर त्यांची परीक्षा कशी असते मित्रांनो, तर 90 गुणांची या ठिकाणी लेखी परीक्षा असते, जे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे विषय त्याला विचारले जातात.
आणि त्यानंतर 10 गुणाचे काय असतं मित्रांनो, तर या ठिकाणी मुलाखत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला बाकीचे 10 गुण या ठिकाणी दिलेले असतात. या ठिकाणी आपण बघू शकता 10 गुण जर या ठिकाणी बघितलं तर 10 गुणापैकी जर 5 गुण बघितलं तर ते 5 गुण तुमच्या शैक्षणिक पात्रतेला आहेत आणि बाकीचे मुलाखतीला 5 गुण आहेत. असे हे 10 गुण तुम्हाला या ठिकाणी दिलेले असतात आणि 90 गुण जे आहेत ते लेखी परीक्षेला दिलेले असतात. असे टोटल 100 गुण असतात. बऱ्याच जणांना वाटतं की मुलाखतीला मध्ये काहीतरी करतील, आम्हाला काढून टाकतील किंवा त्यांच्याच मनातील उमेदवार घेतील, तर तुम्हाला तशी भीती वाटत असेल ह्या 5 गुणाची, फक्त प्रश्न 5 गुणाचा आहे, तर 5 गुणाची परीक्षा तुम्हाला जर या ठिकाणी भीती वाटत असेल तर तुम्ही ह्या 90 गुणामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. जर 90 पैकी तुम्हाला समजा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे समजा 75चा आणि तुम्हाला पडलेले आहे त्या ठिकाणी 85, ठीक आहे, म्हणजे कट ऑफपेक्षा तुम्हाला 10 मार्क जास्त पडलेले आहे, तर तुम्हाला कुठलाही मायकलाल मित्रांनो या ठिकाणी काढू शकत नाही, हे लक्षात ठेवा. कारण ऑलरेडी कट ऑफपेक्षा तुम्हाला 10 जास्त आहेत. मग इकडे कितीही तुम्हाला या मुलाखतीला 5 पैकी समजा 2 देऊ द्या, 3 देऊ द्या, तरीसुद्धा काही तुमचा 1-2 मार्कांनी फरक पडणार नाही. तर अशा पद्धतीने जास्तीत जास्त लेखी परीक्षेला काय करायचं आहे, टार्गेट करायचं आहे, जास्तीत जास्त लेखी परीक्षेमध्ये मार्क मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. याला वेतन काय जास्त असं 40-50 हजार असं बिलकुल नसतं, हे लक्षात ठेवा. कारण फॉर्म भरताय तर तुम्हाला ते पण माहिती पाहिजे मित्रांनो की आपला पगार किती भेटणार आहे, नंतर जॉब लागल्यानंतर निराशा व्हायला नको तुमची. त्यामुळे अगोदरच मनामध्ये लक्षात ठेवा की याला पेमेंट कमी असतं. आता पेमेंट कमी असतं म्हणून तर स्पर्धा कमी असते, हे लक्षात ठेवा. ओके, कारण प्रत्येकजण कशासाठी करतो आहे, पगार जास्त मिळावा. मग पगार जास्त म्हणजे तलाठी भरती असेल किंवा बाकीच्या ज्या भरत्या आहेत ZP महानगरपालिका, तिथं जास्त 25, 30, 40 हजार रुपये पगार तुम्हाला या ठिकाणी भेटत असते. मग त्या तुलनेने इथं पगार किती बघा, लिपिकला जर बघितलं तर फक्त 15,000 रुपये आहे, परंतु बाकीचे जे या ठिकाणी भत्ते वगैरे आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटत असतात एक्स्ट्रा 15,000पेक्षा जास्त. शिपाई पदासाठी 12,200 प्लस या ठिकाणी जे काही भत्ते आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा दिले जातात, हे लक्षात ठेवा. म्हणजे हा पण याचा एक प्लस पॉईंट म्हणता येईल की बाबा पगार कमी आहे म्हणजे स्पर्धा कमी आहे. मग तुम्हाला तर वाटतं की मी नाही टिकू शकणार तलाठी भरतीमध्ये किंवा तिकडं भरपूर स्पर्धा आहे किंवा मला तात्पुरता कोणता ना कोणता जॉब पाहिजे आहे, तर तुम्ही ह्या पगाराचा विचार करूनच फॉर्म भरा, हे लक्षात ठेवा. नाहीतर अर्धवट माहितीने फॉर्म भरणार, मेहनत करणार, जॉब लागणार आणि नंतर तुम्हाला लक्षात येणार की अरे बापरे एवढीशी पगार, एवढ्यासाठी मी हे सगळा केला होता का अट्टहास, असं वाटू नये. तर मनामध्ये असायला पाहिजे की मी हे तात्पुरता जॉब घेतो आहे, काय करतो आहे, तात्पुरता जॉब घेतो आहे, नंतर मला फ्युचरमध्ये बाकीच्या पण हा जॉब करत करत बाकीच्या पण मला परीक्षा द्यायच्या आहेत, महानगरपालिका, ZP, तलाठी असेल, पोलीस असेल, जे पण तुमचं काय ड्रीम असेल, क्लास 1 असेल, क्लास 2 असेल, तर ते तुमच्या या ठिकाणी डोक्यामध्ये पाहिजे आहे. तुम्हाला असं ठाण्याची तर निघून गेली जाहिरात, आता तुम्ही सांगितलं यवतमाळची आहे तर ती पण सांगितली, अजून कोणती आहे तर अजून जर आपण बघितलं सिंधुदुर्गची या ठिकाणी अजून पण आहे, Sindhudurg district central cooperative bank म्हणजे सिंधुदुर्ग DCC बँकेची सुद्धा या ठिकाणी जाहिरात अजून चालू आहे. 30 तारखेपर्यंत तुम्ही ह्याचे फॉर्मसुद्धा भरू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. परंतु इथं जर आपण बघितलं त्या पद्धतीने यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आपण जर बघितलं तर ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी भरू शकतात. इथं कुठेही असं आपल्याला आढळलं नाही की फक्त आपल्या जिल्ह्यातले फॉर्म भरा वगैरे असं काहीच नाही. त्यामुळे यवतमाळ DCC बँकेमध्ये तुम्ही ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी भरू शकता. परंतु इथं जर आपण बघितलं सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जर बघितलं तर इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा no candidate should be domicile in the Sindhudurg district attached The domicile certificate म्हणजे तुम्हाला सिंधुदुर्गचाच रहिवासी असणं गरजेचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा या ठिकाणी काय असणं पाहिजे आहे, रहिवासी पाहिजे आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे जे सिंधुदुर्गमधले आहेत ते सिंधुदुर्ग DCCसाठी फॉर्म भरू शकतात, परंतु जे YDCC म्हणजे यवतमाळ DCCचे जे तुम्ही फॉर्म भरू शकत असाल म्हणजे भरू इच्छित असाल तर तिथं ऑल महाराष्ट्रातील भरू शकता, हे लक्षात ठेवा. परंतु सिंधुदुर्गसाठी जर भरू इच्छित असाल तर फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच विद्यार्थ्यांना त्यांनी अलाउड केलेलं आहे. बाकी जर या ठिकाणी बघितलं तर सिंधुदुर्गसाठी सुद्धा या ठिकाणी जर बघितलं 21 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं अभ्यासक्रम जर बघितला तर अभ्यासक्रम तोच आहे, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं बँकिंग आहे आणि त्यानंतर जर या ठिकाणी कॉम्प्युटरचं दिलेलं आहे, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था दिलेली आहे, मराठी व्याकरण या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे आणि बाकी जनरल नॉलेज दिलेलं आहे आणि रिझनिंग दिलेलं आहे. बाकी तेच आहे, बाकी काय या ठिकाणी विशेष असं नाही. 90 प्रश्न असणार आहेत, 90 गुण या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत आणि दोन्ही भाषेमध्ये पेपर असणार आहे, मराठी आणि इंग्रजी, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका. फॉर्म भरण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन देतो आहे. बाकी तुम्हाला बँकिंगचं म्हणाल तर अगदी टू the point सर्व बँकिंगचं हे कंटेंट मित्रांनो मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही म्हणाल की या ठिकाणी सहकार, तर या पद्धतीने मित्रांनो पूर्ण सहकारचं या ठिकाणी थेरी पण दिलेले आहे, प्रश्नसंच पण या ठिकाणी दिलेले आहेत, त्यामुळे त्याच्या बाहेर तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. त्यानंतर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणाल तर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचे सुद्धा थेरी प्लस या ठिकाणी तुम्हाला MCQ दिलेले आहे, त्याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची या ठिकाणी गरज पडणार नाही. त्याच पद्धतीने कॉम्प्युटरसाठी सुद्धा या ठिकाणी कॉम्प्युटर GK मी तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे. बाकी सर्वच या ठिकाणी मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित, बुद्धिमत्ता हे सगळं सोबत मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका असतील आणि संभाव्य प्रश्नपत्रिका सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी दिलेलं आहे, फक्त 499 रुपयामध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही जर मेहनत करायला इच्छुक असाल तर या ठिकाणी आवर्जून फॉर्म भरा, कारण मेहनतच नाही केली तर या ठिकाणी मित्रांनो फॉर्म भरून पण उपयोग नाही, त्यासाठी अभ्यास तुम्हाला करावा लागेल. त्याची जर इच्छाशक्ती असेल तर या ठिकाणी नक्की फॉर्म भरा. फॉर्म भरण्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत सुद्धा नक्की हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईकसुद्धा नक्की करा आणि टेलिग्रामची सुद्धा लिंक दिलेली आहे, टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा, कारण इतर ज्या भरत्या असतात त्याची सर्व माहिती आपल्या EXAMWADI टेलिग्रामला या ठिकाणी मी टाकत असतो, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या ज्या सध्या धर्मादाय आयुक्तालय भरती असेल, GMC भरती असतील, ह्या सगळ्या ज्या ठिकाणी अपडेट तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतात, त्याचे वेगवेगळे जे कोणाचे रिझल्ट लागले, नोंदणी मुद्रांकचे असेल, ओके, सर्व या ठिकाणी अपडेट, रेल्वेचे अपडेट असेल, सगळे या ठिकाणी ऑफर असतील, सर्व या ठिकाणी माहिती तुम्हाला TETचे ऑफर असेल, सगळं काही तुम्हाला या ठिकाणी भरत्यांबद्दल माहिती या ठिकाणी भेटत असते, त्याच्या लिंक वगैरे सुद्धा या ठिकाणी भेटत असतात. त्यामुळं टेलिग्रामला सुद्धा EXAMWADIच्या आपल्या जॉईन करा. जवळपास 22-22.5 हजार विद्यार्थी ऑलरेडी सध्या जॉईन झालेले आहेत. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. काही जरी तुम्हाला विचारायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता.